हाय गाईज, आज बनवतात आपण सांबार. तो कसा बनवतात ते बघूया आणि त्यासाठी काय काय घेतात ते पण बघूया. इथे आपण घेतलेले आहेत बटाटी, दोन मीडियम बटाटी घेतले आहेत कारण ती आम्हाला आवडतात म्हणून.
मीडियम दोन
त्यानंतर आपण घेतोय शेकटाच्या शेंगा,
एक टॅमॅटो घेतला,
मग एक आपला टोमॅटो घेतलेला आपण, एकदम बारीक पण चिरून नाही घेतलेला आहे, अशा मोठे मोठ्याच फोडी ठेवायच्या.
कांदा,
आपण घेऊया त्यात कांदा.
घरगुती मसाला थोडं अर्धा,
घरगुती मसाला घेतलेला आहे, तो तुम्हाला जसा हवे तसा घेऊ शकता, म्हणजे कमी जास्त करू शकता तुम्ही.
सांबार मसाला आहे दोन चमचे,
छोटे चमचे घेतलेले आहेत दोन, मोठे नाही घेतलेले आहेत आपण.
पोहे खातो तो चमचा
आता आपण त्यात टाकणार आहोत हिंग,
हिंग,
आपण त्यात टाकणार थोडीशी हळद.
हळद. हे आपला गोडा वरण राहिलेलं आहे, त्याचा सांबार करणार, सांबारमध्ये टाकणार, पण आधी हे शिजून घेणार. हे आधी शिजून घेऊया आपण.
इथे आता आपण सांबार शिजायला ठेवलेला आहे. बार फास्ट गॅसवर नाही आहे, मीडियम गॅसवर ठेवलं आहे की फास्ट
नाही नाही शिजून देते आता, सावकाश शिजून दे.
गॅस बारीक आहे की मीडियम आहे?
मीडियम गॅसवर शिजत ठेवलं.
मीडियम गॅसवर आपण शिजत ठेवलेला आहे. ह्याला आता आपण शिजवून घेऊया आणि मध्ये मध्ये बघूया. इथे आता आपला सांबार शिजलेला आहे. ह्यात आपलं जिरं टाकायचं राहिलेलं ते आपण टाकून घेतलेलं ना, नंतर टाकून घेतलेलं.
हो मग टाकलं सांग, थोडं घाटूया आपण ह्याला, शेंगा बाजूला करून.
आता आपण ह्यात टाकणार
डाळ घेते परत.
डाळ, जी आपण मगाशी दाखवलेली ना, गोड वरण,
शिळा आहे आपला, जितके पाहिजे ना तितके आपण टाकून घेऊया.
तो आपण टाकू.
सांबार किती करायचं ते. आता आपण हा
आपण ह्यात टाकणार आहोत गरम पाणी. इथे आपण गरम पाणी टाकून घेतलेलं आहे
हे इतकं केलं आपण, अगदी पातळ पण नाही आहे.
आणि अगदी जाड पण नाही. आता यात टाकणार चवीनुसार मीठ.
परत आपण उकळून घेऊया.
इथे आपण पुन्हा एकदा उकळवायला ठेवलेलं आहे. आता इथे आपला सांबार झालेला आहे.
आपण त्याला फोडणी देऊया.
आता आपण फोडणीची तयारी करूया.
आता
इथे आपण फोडणीसाठी भांडं ठेवलेलं आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत.
आपण खोबरे तेलाची फोडणी देतोय. मोहरी घालतो आपण.
कढीपत्ता आपण फोडणी देऊया. फोडणीचा वास चांगला बसला पाहिजे ना. इडलीवर सांबार घेऊया.
इथे इडली आपली रेडी आहे, त्यावर आपण सांबार घेणार आहोत.
हे बघ कोथिंबीर,
आणि कोथिंबीर टाकली आहे वरून आता सांबारमध्ये.
छान सांबारचा वास सुटलाय.
हे बघा, इथे आपण इडली सांबार घेतलेलं आहे आणि इथे आपला सांबार पण रेडी झालेला आहे. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा असं सांबार. Thank you.